अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडी यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या जाहीर केलेल्या शासकीय योजनेपासून वंचित लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघ किसान आघाडी यांच्या वतीने हे आमरण उपोषण करण्यात येत आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सरकारचं कर्ज, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं थेट कर्ज, त्याच्यानंतर शेतकरी आत्महत्या थांबवण्यास सरकार अपयशी, संजय गांधी निराधारामध्ये लाभार्थीचं बंद केलेलं अनुदान बंद केलेलं, ते अद्याप चालू केलेलं नाही. 26 लाख शेतकरी मराठवाड्यामध्ये अग्रणी पीक विमापासून वंचित आहे. अजून त्याचा पीक विमा नाही, किसान सन्मान निधी योजना नाही, पुन्हा PM नमो सन्मान योजना नाही, राज्य सरकारची नमो सन्मान योजना नाही. त्यामध्ये पुन्हा भेदभाव केला जातो, महिलाला नाकारलं जातं. मला सरकारला एकच सांगायचं की बाबा, शासकीय योजनेमध्ये भेदभाव का केला तुम्ही? महिलाला कम सन्मान दिला नाही, सन्मान निधीचा वापर का केला नाही? त्या शासकीय योजनेपासून का वंचित ठेवलंय? माझं सरकारला एवढंच विनंती की बाबा, आम्ही बसलो, सत्याग्रह करतो, आम्ही सगळ्याला समावेश करून सत्याग्रह करतो. आतापर्यंत किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात याचा आकडा सुद्धा सरकारला माहीत नाही. शेतकऱ्याने 10 महिन्यामध्ये 2484 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. बरं, आरक्षणासाठी मराठा तरुणांनी आजपर्यंत 257 केल्यात. 3 महिन्यामध्ये 257 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावा. आणि आम्ही जे 57 मागण्याचं निवेदन दिलेलं आहे, ज्याची केवायसी होत नाही 5,56,000 मराठवाड्यामध्ये, जिल्ह्यामध्ये 87,749 केवायसी होत नसलेले शेतकरी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये जालना असेल, परभणी असेल, औरंगाबाद असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल. मला सरकारला एकच विनंती आहे की बाबा, आपल्या जे शासकीय योजना जाहीर केल्यात, सामान्य जनतेला लाभार्थी वंचित लाभ शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी शासनाच्या योजना द्यावा, एवढीच माझी सरकारला कळकळीची विनंती.
नाव सांगा आपलं आणि
सखाराम जिजाभाऊ नाईक नवरे.